तर आता बघू शकताय, जेवण वगैरे करून आम्ही चाललो पोरांच्या हॉस्टेलवर भेटायला. तर मला आज एक नवीन बहीण भेटली बघा, हे बघू शकताय, गाडी चालवती, स्वभाव आहे आणि तिला दुःखातून निघालेली आहे. दुःख दुःख सुख म्हणजे काय असते, दुःख म्हणजे काय असते, सगळ्या गोष्टी कळत्यात. आवर्जून मला भेटाय आलती. आता आम्ही चाललो त्यांच्या घरी. तर पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू करा आमचा, बघूयात पुढं काय काय होतंय.
म्हणजे थोडा थोडा ब्लॉक काढायला लागते का?
हा हा आहे आपला अंबाजोगाईचा यशवंतराव चव्हाण चौक. आता आम्ही आलो चौकाच्या जवळजवळ. माझ्यावर जळणारे, माझ्यावर मला नावं ठेवणारे ठेवत राहा, काही अडचण नाही. मला कसं असते, ज्याला कुणी नसते ना त्याला देव असते. तर मला देव आहे, मला कुणी नाही असं समजते. माझे आई वडील, माझे भाऊ तर आहेत शेवटी, पण ते देव सध्या आहे मला कुणी नसलं तरी. तर बघा, हा आला यशवंतराव चव्हाण चौक. चला सरळ पुढं. हा करा रस्ता व्यवस्थित क्रॉस करा गाडी
हा, किती मला गाडी.
नाही येते, पण तरी पण लोक चांगले नाहीत ना, आपण चांगले आहेत का?
हा, समजलं.
हा, ह्या ह्या साईडला करा, ह्या असं ह्या साईडने चला. गाडी नवी घेतली?
नाही, किती झाले? तीन चार वर्ष झाली.
हो, पण नवीनच उचलली असेल ना?
हा.
काय केवढ्याला घेतली?
एक लाख तीस हजार.
वा रे वा, चांगली महाग घेतली.
घेतले मी पहिलं कडक लॉकडाऊन होतं का, त्यावेळेस गाडी घेतली होती ती बी मी माझ्या.
हा. फ्रेंड, तर बघू शकताय, आम्ही मग गाडीवरती व्हिडिओ बनवत इथपर्यंत आलो आणि आता घरी आले. आणि त्या ताईंनी माझा खूप छान मेकअप केला आहे. प्लीज, पण आता मी त्यांना दाखवू शकत नाही, सॉरी. त्यांना व्हिडिओमध्ये यायला आवडत नाही. ते उगं थोडंफार तरी घेतलं होतं. बघू शकताय, शरारा घातला आहे आणि आता आम्ही बनवायला चाललो रील्सवर, स्लॅबवर. तर माझा मेकअप कसा झाला आहे हे बघा, जवळून बघा, टिकली वगैरे बघा, डोळ्याला काय लावलं हे बघा. मला तर जास्त कळत नाही ह्याच्यातलं, पण कसं वाटायला आहे कमेंट करा आणि नक्की कळवा. आणि आम्ही खूप छान छान रील बनवणार आहेत आता वेगवेगळ्या ड्रेसवर. आणि हा ड्रेस त्यांच्या मुलीचा, एवढी स्लिम तब्येत झाली. तिकडून रस्ते. तर चला, मी निघालो रील बनवायला. खूप छान घर आहे, हे बघू शकताय, पायऱ्या वगैरे आहेत जायला. म्हणजे एवढी छान रूम बुक केलेली की बस चलताही नाही, ड्रेस अडकतोय. दरवाजा लावलाय. वा, हे बघू शकताय, रील बनवा इथं कसलं भारी वातावरण. हे बघा आपले अंबाजोगाई.
छान दिसते का नाही कमेंट करा. मग श्यामाच्या घरी गेलते आणि आता पण अंबाजोगाई ते ताईंचे खूप छान छान ड्रेस घातलेत. आता असं म्हणू नका हिच्याकडले पैसा आहे, हिनं कुठून पैसा आणला, हिला कोण पैसे देते. कारण सकाळच्या व्हिडिओमध्ये मी खाली कमेंट बघितल्यात, कोण म्हणतंय त्या करी नाही करीला आणि हिला आयतं लागतंय, फिरायला लागतंय, मजा येत. करिश्माला सपोर्ट आहे कुणाचा तरी, मला सपोर्ट नाही कुणाचा, एवढं लक्षात ठेवा तुम्ही. ठीक आहे, तिची वेगळी लाईफ आहे, तिला यूट्यूबचे महिन्याचे महिन्याला पेमेंट येते, ती व्हिडिओ बनवते, काही ना काही ते करते, यूट्यूबवर ते काम करते तेव्हा तिला पैसे येते. तुम्ही लोक आण नेऊन देत नाही त्या करिश्माला. आणि जास्तीत जास्त माझा राहिला प्रश्न तर मला पण तुम्ही लोक देत नाही, तुम्ही फक्त व्हिडिओ बघता आणि तुम्हाला वाटतील ते कमेंट करता. हिंड फिरी बाई आहे, हिला काही काम नको वाटते, नुसतं फिरायला पाहिजे, खायला पाहिजे आणि नाचायला पाहिजे. तुम्हाला एक गोष्ट सांगू का, मला नाचायची ॲक्टिंगची खूप आवड आहे आणि दुसरी गोष्ट फिरायची मला बिलकुल आवड नाही. मला अजिबात माझे आईबाप माझे लेकरं सोडून जायची इच्छा नाही. बघा इकडं बघा माझी काय तब्येत झाली, हे बघा कसली मान झाली एवढी एवढी. असं समोर बघितलं तर हे बघा पोट पाटील आणि गबाळ खुट्याला जाऊन बसलंय. काय राहिलं हे बघा माझा हात, काय राहिलं ह्या हातामध्ये, हे बघा हे ब्लाऊज कसं होतंय, काय राहिलंय माझ्यात, हां काय राहिलंय? का असं बोलताय तुम्ही मला? काय भेटतं तुम्हाला असं बोलून? हां किती त्रास द्यायचा आहे मला अजून? मला त्या लोकांनी कामावर ठेवलं नाही, असं नाही मी सोडून आले. मी एक चांगली लेडीज आहे म्हणून माझ्यासोबत असं होते आणि मला तुम्ही चांगला सल्ला द्यायचा सोडून असं असं बोलताय का? हे बघा माझे आईवडील सांभाळीत नाहीत किंवा मला ते जवळ करीत नाही असं बिलकुल नाही आहे, बिलकुल. माझे आईवडील खूप चांगले आहेत. मला मारलं तरी माझ्या चांगल्यासाठी मारतात, मला बोलले माझ्या चांगल्यासाठी बोलतात, मी काही चुकीचं नाही करावं म्हणून बोलतात, जगदुनिया त्यांना पण बोलणारी असती म्हणून बोलतात. आणि आम्ही यूट्यूबवर हे हे दाखवायचा प्रयत्न करतो की कुठल्या पुरीवर असं नाही टाईम टाईम यावा आणि टाईम आला तर काय होतंय ह्याच्यासाठी मी व्हिडिओ टाकलेत ना की माझ्या आईबापाची मला बदनामी करायची, ना की माझ्या आईवडिलाचं मला नाव खराब करायचे. माझे आईवडील माझ्यासाठी देव आहेत. आणि माझ आज मला एक गोष्ट कळून चुकली की ह्या जगात आई वडील भाऊ बाप ह्याच्याशिवाय कुणीच जगात कुणाचं नाही आहे. आज माझा सगळ्यात मोठा आधार तो आहे. आज जरी इथं मेले ना तर माझं मडं न्यायला माझे आईबाप येते, एवढं ध्यानात ठेवा. पण तुम्ही लोक येणार नाही. माझं चांगलं वाईट बघणारे माझे आईवडील आहेत. आज मी इथं जरी असले ना, आज त्यांना वाटते माझं लेकरू कुठं असन, काय करायला असन, कसं होतंय कसं नाही पुढं, त्यांना किती मोठा आभाळा एवढं दुःख आहे त्यांच्या मागं. आणि त्यात माझ्या आईवडिलाची कंडिशन खूप फार चांगली नाही. पैसा पाण्यानं माझा बाप आमिर नाही आहे. माझ्या आईला बापाला कुठलंही दुःख पोहोचू नये. आज माझी आई माझ्या आईला चालता येत नाही गुडघ्यानं. माझ्या आजीचा हात मोडला, ज्या आजीनं मला सांभाळले, लहानाचं मोठं केलंय. आज मी तिला बघायला सुद्धा जाऊ शकत नाही. का? माझ्या आईवडिलाची परिस्थिती खराब आहे आणि मला तिला त्रास नाही द्यायचा. माझ्या आईपप्पाचे पैसे माझ्यामुळं वेस्ट नाही गेले पाहिजे. मी काही करते पण माझ्या आईवडिलाला त्रास देत नाही मी पैशा पाण्याचा. माझ्या लेकराला पण माझ्याच्यानं जेवढं होतंय ना तेवढं करते मी. आईवडिलाला त्रास द्यायचा प्रयत्न करत नाही. जेव्हा माझ्याकडे निव्वळच काही नसते तेव्हा त्यांना मागते, तर त्यात माझी आई उभी राहते मला पैसे द्यायला. कुणी नाही राहिलं तर माझी आई उभी राहते. माझ्या खूप पण माझ्या आयुष्यात एवढंच आणि तुम्ही लोक म्हणताय हिंड फि हिला फक्त हिंडायला लागतं. हिंडायचं सोपं आहे का? कोणी पैसे देत नाही टाईम आल्यावर कुणी. आज माझ्यावर टाईम आहे, माझं अकाउंट पूर्ण खाली, मी पूर्ण टेन्शनमध्ये. हा जो मेकअप केला आहे ना, ज्याच्यामध्ये माणुसकी ना, हे सगळे मला असे कपडे देतात लिहायला चांगले चांगले आणि बनव म्हणतात रील्स, ज्याला माझी कदर आहे त्याला. आणि तुम्हा लोकांना माझी अजिबात कदर नाही म्हणून असं बोलताय तुम्ही. पहिलंच टेन्शन घेऊ घेऊ माझा जीव नुसता येऊन गेला. अजून नका मला टेन्शन देऊ. तुम्हाला काय माहिती, एक बाई संघर्ष करते, तिला साथ द्या, चांगला सल्ला द्या, दहा पाच रुपयाची झाली तर मदत करा. पण तुम्ही असं का करताय मला? लोक तुमच्याकडून सोशल मीडियावर पैसे घेतात का नाही घेतात मला माहीत नाही, पण मी तर कधीच तुम्हाला सबस्क्रायबर लोकांना म्हणलं नाही मला दहा पाचाची मदत करा. मी कधी म्हणलं नाही मला एवढे पैसे पाहिजेत आणि तुम्ही द्या. जर असं असतं ना तर मी प्रत्येक वेळेस स्कॅनर लावून तुम्हाला पैसे मागितले असते, पण नाही, तसं नाही, तसं करीत नाही. कारण मला कळून चुकलं, आज जर लोकांचं घेतलं तर तेच लोक उद्या हांगून काढणार आहेत आणि ते हांगून काढण्यासाठी मला नको आहे. आणि लई लोकांनी तसं केलं आहे माझ्यासोबत. आणि मी दुसरं आता पुण्याला का जायचं आहे, उन्हाळा दिवस आला आहे, उन्हाळ्यात कुठं काम भेटत नाही आणि काम मी उन्हात नाही करू शकत आता. मला होई नाही, मला झाला आहे आजार आणि ह्या माझ्या आजाराचं कारण आहे मला कामावून काढणं. मला वाटत नव्हतं माझा जॉब जावा म्हणून, पण माझ्या आजारपणाचं कारण आहे माझ्या चेहऱ्यावर हमेशा दुःख आहे, हमेशा डिप्रेशनमध्ये दिसते मी चेहऱ्यावर माझ्या, त्यामुळं मालक नको म्हणला हिला, त्यामुळं माझा जॉब गेला. एवढं ध्यानात ठेवा तुम्ही.
मी मी फार फार हे झाले आता. एक तर माझं शिक्षण झालेलं नाही, त्यामुळं मी काहीच करू शकत नाही. आणि दोन लेकरांचा सांभाळ करायचा आहे. पैसे कसे सेविंग करता येतील, दोन पैसे कसे मिळतील ह्याचा प्रयत्न करते, पण माझ्यासोबत सगळं उलटंच होतं आहे. आणि मला कुठंच एवढी वाईट परिस्थिती असताना ह्या जगात कुणाला कुणाची किंमत नाही, कुठंच कुणी मदत करत नाही, कुठंच. जॉबवर सरांना एवढं सांगून बी, सर माझी कंडिशन खराब आहे, माझं मला काम करू दे, तरी बी त्यांनी ठेवलं नाही. का तर डिप्रेशनमध्ये आहे मी. गोळ्या घ्यायला पैसे नव्हते. अल्बम सॉन्ग बनवलं, त्याच्यात बी माझी फसवणूक झाली. त्या लोकांनी पूर्ण मला फसवलं आहे. त्यांचा मी संपर्क सध्या तोडून टाकला आहे. त्या अल्बम सॉन्गपासून माझं निम्मं अंग राहिलं नाही. मला तसलं गाणं माझ्या गळ्यात घातलं त्यांनी नको म्हणल्यापासून. तेच लोक तिथं जाऊन माझी माझी बदनामी करतायत, माझ्या मागं मला नावं ठेवतायत, कुणाला पण माझ्याबद्दल काय पण सांगतायत. हे कितपत योग्य सांगा. त्या टेन्शनमुळे मी डिप्रेशनमध्ये गेले. पूर्णपणे कारणीभूत ते लोक आहेत ह्याला. मी बरी झाले होते, त्याच्या आधीच मला डिप्रेशनचा आजार आहे आणि त्यातून त्या लोकांमुळं मी जास्तच डिप्रेशनमध्ये गेले. आणि ते माझा चेहरा सदा हे दिसतोय, त्यामुळं सरांना नको झालं मला आणि मला म्हणजे नाही का कामावरून घरी बसवलं आहे. तर आज आजच माझा दिवस आहे की मी कामावरून घरी चालले, पण इथून मला जाऊ दिलं नाही. बहिणीसारख्या ह्या ताई मला फॉलो करतात, ज्यांच्या मी घरी आहे, बघू शकता. तसंच स्वयंपाक करतात आणि मी गॅलरीत बसले. महाग अंबाजोगाईचं बॅकग्राऊंड दिसते. त्यांनी मला छान छान ड्रेस दिले, जेवाय केलं. हे गळ्यातलं पण त्यांनीच दिलं आहे, हा ड्रेस पण त्यांनीच दिला आहे, तो ड्रेस पण त्यांनीच दिला आहे. तर अशा माझ्या चांगल्या ताई बहिणी भेटल्यात म्हणून मला कुठंतरी उत्सुकता भेटते जीवाला. तर प्लीज मला कमेंट करून वाईट बोलू नका हो, खूप वाईट वाटते, खूप त्रास होतो आहे मला. तुम्ही चांगले चांगले कमेंट करा, मला आधार द्या, आम्ही तुझ्या पाठीशी आहे म्हणा, पण मला वाईट नका बोलू. काय भेटतं हो तुम्हाला वाईट बोलून? एक मजबूर स्त्री झाले मी, मला नका ना त्रास देऊ. तुम्हाला काय माहिती माझ्यासोबत काय घडतं आहे ते. मला खरंच हौस नाही. फिरायला खूप पैसे लागतात, जायला यायला पैसे लागतात, बाहेर खायला पैसे लागतात आणि माझ्या आज जवळचे पैसे किती खर्च झालेत बाहेर राहण्यानं माझी मला माहिती. काम कमी आणि खर्च जास्त झाला. आता माझी बिलकुल इच्छा नव्हती तिथून यायची, पण त्यांनी काढल्यावर मी काय करणार सांगा. ती बी माझ्या ह्या फेसमुळं. आता देवानं मला चेहरा तसा दिला, मी तरी काय करणार. त्यांना माझा चेहरा पसंत पडला नाही, त्यामुळं मला जॉबवरून काढले. मग मी ठरवलं आता पुण्याला जायचं, आता इथं तर जॉब भेटत नाही आणि पुण्यात पण खूप दिवस राहणार नाही. आता मी काम, आता जिथं ओळख आहे तिथं काम बघायला लावलं, कन्फर्म करूनच चालले ना. असं थोडंच आहे की पुण्यातून मला माघारी यायचं आहे. आणि पुण्यात टिकून राहणं पण खूप कठीण आहे, कारण माझे लेकरं इथे. पण आता सध्या एवढा उन्हाळा तर मला कसं तरी काढावंच लागेल इकडं. नंतर मी प दिवाळीच्या नंतर तो ऊस तोडायला जाणार आहे.
एवढं पाच सहा महिने पुणे, पाच सहा महिने कारखाना, पाच सहा महिने पुणे, मला आयुष्य तर असं काढावं लागेल ना. माझा पण विचार करा, मला काही बोलू नका प्लीज, मला जगू द्या सुखानं. आधीच तर त्या माजलगावच्या लोकांनी मला खूप त्रास दिला आहे. मला मला डिप्रेशनमध्ये गेले मी. त्यांना काय म्हणाय गेलं की ते मला शिव्या देतात, धमक्या देतात, ट्रोल करायला म्हणतात आणि महाग माझी बदनामी करतात. त्यांना मला बोलाय काही बी जमते, त्यांच्यामुळं मला एवढा त्रास झाला आहे. आता तरी मला शांतपणे जगू द्या. माझी जॉब गेले तरी जाऊ द्या, भले भीक मागून खाणं होऊ जा, पण कुणाचे तलवे चाटून आणि कुणाला कुणाच्या हारी खारी जाऊन जगणं हे माझ्यात नाही, माझ्या रक्तातच नाही. जो मला साथ देते ती माझी, मी त्याची पूर्णपणे साथ देतो. आणि जो वरून गोड बोलतोय, खाली पाय तुडवतोय आणि मला फ्रॉड करतोय, मी त्या माणसाच्या जवळ बी जात नाही. आणि कधी कधी मला त्यांच्याजवळ बी जाण्याची वेळ आली मजबुरीमुळं, त्यांना जवळ करायची वेळ आली, पण आता नाही, आता तसं करायचं नाही. आता माझ्या हिमतीवर असं असं नाही का रस्त्याने लोक मागून खातात, तसं तर माझी परिस्थिती नाही. कुठं का होईना दहा पैसे यायचे तिथं चार पैसे का होईना पण घेऊन येते, पण कुणासमोर हात नाही पसरत तुमच्यासमोर, एवढं ध्यानात ठेवा. एवढंच सांगण्यासाठी ह्या ब्लॉग बनवला आहे. तर चला, मला तुमचं काय मत आहे, चांगलं असेल तर मांडा, नाही तर अजिबात मांडू नका.